आज गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चांडोली खुर्द येथे कैलासवासी सौभाग्यवती चांगुणाबाई सावळेराम इंदोरे या आजींचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम चांडोली गावातील समस्त ग्रामस्थ, आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राहत्या घरी पार पडला. हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज दौंडकर यांच्या सुश्राव्य पारायणातून आजींना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. अनेक सुंदर दाखले देत दौंडकर महाराजांनी उपस्थितांची मने जिंकली. आजींची तीन मुले, एक मुलगी तसेच नातवंडे आणि जावई या सर्वांनी आजींची चांगल्या प्रकारे सेवा केली. आजींच्या पश्चात सुद्धा इंदोरे परिवाराकडून आजींच्या दहाव्याचा कार्यक्रम, साडेपाच महिन्यांचा कार्यक्रम आणि आता प्रथम पुण्यस्मरण हे अगदी विधिवत आणि रीतिरिवाजाचा प्रमाणे करण्यात आल्याबद्दल त्यांचे कौतुकसुद्धा महाराजांनी कार्यक्रमात केले. सर्व उपस्थित पाहुणे मंडळींसाठी इंदोरे परिवाराकडून अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. आजींचे पती सावळेराम कृष्णाजी इंदोरे तसेच तीन मुले विजय सावळेराम इंदोरे, सुरेश सावळेराम इंदोरे, राजेंद्र सावळेराम इंदोरे व मुलगी आणि जावई सौ सुनीता सुनील लक्ष्मण गांजाळे तसेच उपस्थित मान्यवर आणि पै पाहुणे तसेच इंदोरे परिवार व समस्त ग्रामस्थ चांडोली खुर्द यांनी आजींना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज दौंडकर यांचे प्रवचनाच्या माध्यमातून दिलेले सुंदर दाखले पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
आणि समाधानी आणि आनंदाने भरून जाणार. आता आनंदाची व्याख्या कशी केली तर आपण बघा, जीवाला जेव्हा अनुकूल संवेदनेचा अनुभव येतो त्याला आनंद म्हणतात, आणि जीवाला जेव्हा प्रतिकूल संवेदनेचा अनुभव येतो त्याला दुःख असं म्हणतात. पण हे कसं असतं आपल्याला की एखाद्या गोष्टीवर आपला अवलंबून असतो सुख दुःख, त्याला म्हणायचं तो आनंद नाही. या दोन्ही गोष्टीच्या पलीकडे जो अनुभव येतो त्याला म्हणायचं आनंद. मग हा आनंद कसा आहे? तुम्ही एखाद्या संतांच्या ठिकाणी दर्शनाला गेला आणि त्या ठिकाणी तुम्हाला काही कारण नसताना आतमध्ये नामस्मरण आपोआप सुरू झालं, आनंदाची अनुभूती यायला लागली, तर तो खरा परमार्थातला अनुभव आहे. मग हा कुठं पुस्तकात वाचायला मिळणार नाही, हा तुम्हाला अनुभवावा लागेल. मग त्याच्यासाठी आधी नामस्मरण करायला पाहिजे, जीवनात गुरु आला पाहिजे, मग तो आनंद तुम्हाला अनुभवायला येईल. म्हणून तातडीने या सगळ्या गोष्टी करायच्या. मग आपली तातडी कुठं असते? व्यवहारातल्या गोष्टीची तातडी आपली खूप असते. मला याच्यानंतर हे करायचंय, त्याच्यानंतर ते करायचंय, पण लक्षात यायला पाहिजे की हे करायला उद्या मी असेल का नाही या जगामध्ये, याची जाणीव मात्र आपल्याला ठेवायला पाहिजे. करू नये असं नाही, ते करायचंय, पण जाणीव परमेश्वराची ठेवून करायचं. मग ही जाणीव आपली हळूहळू संपते आणि मग बऱ्याच वेळेला आपल्याला असं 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 घडलं, अरे असं म्हणतो अचानक कसं झालं. पण अध्यात्मशास्त्र सांगतं की मृत्यू कधीही अचानक येत नाही, त्याची काळवेळ ठरलेली आहे, फक्त ती भगवंतानी तुम्हाला सांगितलेली नाही. त्यामुळे ज्याची वेळ येते तो बरोबर त्या ठिकाणी त्याला घेऊन जातो, तो समजत नाही. म्हणून आपण परमार्थामध्ये चालताना निरपेक्षपणे प्रत्येक पाऊल सावधपणे उचलत उचलत आपल्या जीवनाचं सार्थक आपणच करावं लागतं. यासाठी आपल्याला सुबुद्धी वापरावी लागते. जर आपल्या मनामध्ये दुर्बुद्धी आली तर आपलं पाऊल चुकीच्या ठिकाणी जाऊ शकतं. जगद्गुरु तुकोबारायांनी एका अभंगामध्ये सांगितले, दुर्बुद्धी ते मना कधी नुपजो नारायण. म्हणजे तुकोबाराय भगवंताला विनंती करतायत की भगवंता माझ्या मनामध्ये कधीही दुर्बुद्धी निर्माण होऊच देऊ नको, अशी प्रार्थना या अभंगातून करतात. मग आपणही तोच अभंगाचं चरण जर मनामध्ये आणलं परत तर आपल्यातही बुद्धीमध्ये हळूहळू पालट होईल आणि त्या ईश्वराचा अनुभव आपल्याला येईल. मग हा अनुभव आपल्याला जर घ्यायचा असेल तर त्या परमार्थाची तातडी आपल्याकडनं तेवढ्याच तातडीने झाली पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण सांगितलं की उद्यावर ढकलणं परमार्थामध्ये चुकीचं ठरू शकतं. म्हणून ज्या ज्या क्षणाला समजलं त्या त्या क्षणाला परमार्थाच्या मार्गावर वाटचाल करा. याच्यामध्ये भाग असतो, जर कमी वयामध्ये परमार्थात पाऊल ठेवलं तर एकाच जन्मामध्ये तुम्ही ईश्वरापर्यंत पोहोचू शकता. मध्यम वयामध्ये जर परमेश्वराकडे वळण्याची इच्छा झाली तर परमेश्वर तुम्हाला बऱ्याच काठापर्यंत नेऊ शकतो. फक्त तुमची तळमळ, श्रद्धा, भाव किती आहे हे परमेश्वर बघत असतो. आणि एवढे करून आपल्याला आयुष्याच्या शेवटच्या क्षणातही उपरती झाली तरी परमेश्वर तुमच्यासाठी सोय करून ठेवतो की अरे उशिरा का होईना पण याला जाणीव झाली, माझ्याकडे आलं पाहिजे. तर ती जाणीव सुद्धा जर आपण एकनिष्ठपणे पाळली तर तिथेही परमेश्वर आपल्याला आपलंसं करून घेतो. मग हे सगळं समजून आपण घेतोय कशासाठी हे समजलं बघितलं तर जगद्गुरु तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये आपल्याला सांगतात की तुका म्हणे यह लोकीचे व्यवहारे नये डोळे धुरे भरुनी राहो. आता हे चरण आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. मग या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात की यह लोकाच्या व्यवहारामध्ये.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. संपादक सचिन वाळ. बातमी आहे चांडोली, पुणे येथून.